AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
मुरबाड तालुक्यातील नांदगाव फाटा ते मनिवली मिल्हे रस्ता 2021मध्ये या रस्त्यावर 5.5 कोटी रुपये खर्च करून सुद्धा हा रस्ता पूर्णपणे खड्डेमय झालेला आहे. भारत व राज्य सरकार यांनी देशातील खेडोपाड्यापर्यंत रस्ते बनवले, परंतु त्या रस्त्याची अवस्था पाहिली तर ना रुंदीकरण, ना धड डांबरीकरण, ना चांगले सिमेंट रस्ते अशी खेड्यात जोडलेले मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेची रस्त्याची दुरावस्था झालेली आहे. याच खड्डेमय रस्त्यातून रोज हजारो लोक प्रवास करतात. रस्त्यात खड्डे की खड्ड्यात रस्ते असा प्रश्न या परिसरातील नागरिकांना पडला आहे. मुख्यमंत्री ग्रामसडक योजना ठाणे कार्यालय येथील या परिसरातील नागरिकांनी तक्रार करून देखील बांधकाम विभागाने कोणत्याही प्रकारची दखल घेतली नाही. नांदगाव फाटा ते मिल्हे हे अंतर 12 किलोमीटर असताना, म्हणजेच एका किलोमीटरसाठी 45 लाख रुपये खर्च केला गेला तरी हा रस्ता खड्डेमय. रात्री अपरात्री प्रवास करत असताना केव्हाही अपघात होण्याची शक्यता टाळता येत नाही. याला जबाबदार कोण? ही कामे चांगली करून घेण्याची जबाबदारी कोणाची? देशाच्या विकासासाठी लाखो रुपये महिना पगार देऊन जे अधिकारी कर्मचारी यांची निवड कशासाठी केली जाते? राष्ट्रीय संपत्तीचे ठेकेदार व संबंधित खात्यात काम करत असलेले अधिकारी व कर्मचारी यांच्या विरोधात कायदेशीर कार्यवाही होईल तेव्हाच देशात प्रगती होईल. जोपर्यंत कायद्याची अंमलबजावणी होत नाही तोपर्यंत कितीही योजना राबवल्या तरी सुधारणा होणार नाही.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.